धुळ्यात मराठा पाटील समाज वधूवर मेळाव्यात शेतकरी व लहान व्यावसायिक मुलांना मुली देण्याचे आवाहन. तीनशे पासष्ट वधूवर संमेलन धुळे आयोजक देशबंधू आणि मंजूर गुप्ता मंजू गुप्ता फाउंडेशन तर्फे आयोजित केला. मराठा पाटील समाज वधूवर मेळावा केशवानंद गार्डन, नगावबारी या ठिकाणी घेण्यात आला. या मेळाव्यात राज्यभरातून व शेजारील राज्यातून चार हजार पालक व त्यांचे चारशे वधूवर उपस्थित होते. त्यातून तीनशे पासष्ट वधूवरांनी आपला परिचय करून दिला. मेळाव्यात मेळाव्यात चाळीस ते पंचेचाळीस विवाह मार्गी लावलेत. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी राजा पवार, माजी आमदार Sharad Patil, Jayur Thakare, S S Patil, Manoj More, D B Patil, Shahir Biraskar, Shivajirao Marathe, Bapuji Shelar उपस्थित होते. मेळाव्यात मान्यवरांच्या हस्ते सहाशे वधूवरांची पारदर्शी व उपयुक्त सूची पुस्तिकांचे प्रकाशन करण्यात आले. आयोजक Santoshrao Suryavanshi, doctor Dilip Patil, admin S S Patil, Dnyaneshwar Bhambre, आमदार शरद पाटील यांनी घटस्फोट व लग्न, हुंडा कुंडली, मंगळ याबाबत विशेष प्रबोधन केले. विधवा, घटस्फोटित, अपंग यांचाही स्वीकार करण्याबाबत उपस्थितीत पालकांनी होकार दिला.
वधूवर मेळाव्याचा कार्यक्रम आहे. दरवर्षी आम्ही तीन मेळावे घेतो आणि तीन वधूवर सूचीपुस्तिका तयार करतो आणि त्या सूचीपुस्तिकाच्या माध्यमातून आणि मेळाव्याच्या माध्यमातून जवळपास दरवर्षी आम्ही दीड ते दोन हजार वधूवरांचे लग्न जमवतो. गेल्या चौदा वर्षापासून हे विधायक समाजकार्य नॉनस्टॉप सुरू आहे आणि समाजाचा त्याला प्रचंड असा प्रतिसाद आहे. कारण आजकाल एकत्र कुटुंब पद्धतीमुळे समाज स्थलांतरित झाल्यामुळे मुलामुलींचे लग्न करणं, लग्न जमवणं अतिशय दुरापास्त असं हे काम झालेलं आहे. आणि म्हणून हे वधूवर परिचय मेळावा आणि वधूवर सूचीपुस्तिका हे माध्यम आहे. या माध्यमाच्या माध्यमातून पालकांना फार मोठा दिलासा मिळालेला आहे आणि त्या योगाने दरवर्षी आणि खूप लग्न याच्यातून मार्गी लागतात. पालकांना, वधूवरांना सूचीपुस्तिका आम्ही पुरवतो आणि आमचे प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रतिनिधी आहेत. तालुक्याच्या ठिकाणी आमचे प्रतिनिधी आहेत. म्हणजे पैसा खर्च करून त्यांनी धुळ्याला नाव नोंदण्यापेक्षा शिरपूरवाल्यांनी शिरपूरमध्ये नाव नोंदवायचं, चाळीसगाववाल्यांनी चाळीसगावमध्ये नाव नोंदवायचं आणि संपूर्ण अर्धा महाराष्ट्र खानदेश मी फिरतो, ते सगळे बायोडाटे, सगळे परिचयपत्र गोळा करतो, नोंदण्या गोळा करतो आणि त्याचं सूचीपुस्तिका तयार करून मेळाव्याच्या दिवशी तो पालकांना देतो. त्याचं प्रकाशन या ठिकाणी होतं. आणि अशा पद्धतीने गेल्या चौदा वर्षापासून हे विधायक समाजभिमुख कार्य, पारदर्शी स्वच्छ काम चालू आहे. आणि म्हणून या खानदेशातील तमाम मराठा पाटील बंधू भगिनींचा मला प्रचंड असा प्रतिसाद आहे. तर समक्ष आज लोकांनी तुम्ही पाहिलं, अनेक मान्यवरांचा सुद्धा मला मोठा प्रतिसाद आहे. तुमच्या पत्रकारांचा फार मोठा, जे बातमीदार आहेत, जे आपले पत्रकार आहेत, जे आपले वर्तमानपत्र आहेत, यांच्याकडून बी मला बातम्यांच्या माध्यमातून फार मोठं सहकार्य मिळतं. हा एक मोठा अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो सगळ्यांचं. तुम्ही सगळेजण माझ्यावर प्रेम करून मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहतात, म्हणून सगळ्यांचं अभिनंदन.
जल साहित्य संमेलन धुळे तर्फे दिनांक वीस एक अठरा रोजी वेदांत मंगल कार्यालय, नकाणे रोड, देवपूर, धुळे या ठिकाणी कार्यक्रम आयोजन केला होता. जल दिंडी वेदांत कार्यालयापासून ते आग्रा रोड ने मिरवणूक काढण्यात आली. जल साक्षरता प्रदर्शनाचे उद्घाटन हस्ते श्री सीताराम गुप्ता, कार्यकारी संचालक, लुपिन फाउंडेशन, एकनाथ सचिव खाते मुकुंद धाराशिवकर यांच्या हातून पुस्तकांचे प्रकाशन केले. जल गौरव पुरस्कार माननीय कुणाल बाबा पाटील, जलयुक्त शिवार योजनेतील लोकसहभाग सत्राचे अध्यक्ष डॉक्टर डी मोरे होते.
वतीने, धुळ्याच्या वतीने आपल्या या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो आणि आपले आभार व्यक्त करतो. या ठिकाणी बऱ्याच गोष्टींचा उहापोह पुढच्या दोन दिवसामध्ये होणार आहे आणि आज आणि उद्याची जर कार्यक्रम पत्रिका आपण बघितली तर या कार्यक्रम पत्रिकेमध्ये मला असं वाटतं की भरपूर विषय ज्याच्यामध्ये आपण या साहित्य संमेलनामध्ये मार्गी लावणार आहात, त्याच्यावरती चर्चा करणार आहोत. मला असं वाटतं की ह्या विषयांमध्ये भरपूर गोष्टी अशा होतील की येणाऱ्या काळामध्ये आजचे हे दोन दिवसाचे साहित्य संमेलन हे खानदेशाच्या दृष्टीने, पाण्याच्या दृष्टीने एक दिशा दाखवणारं साहित्य संमेलन म्हणून बघितलं जाईल, याच्या बाबतीमध्ये माझ्या मनाला अजिबात शंका नाही. आपण देशकर साहेब या ठिकाणी म्हणाले की या दोन दिवसामध्ये आम्ही अभ्यास करणार आहोत आणि खानदेशामधल्या कोणत्या कोणत्या गोष्टी पाण्याच्या निगडीत असलेल्या धुळे जिल्हा असेल आणि संपूर्ण खानदेश असेल याच्यामध्ये काय काय गोष्टी झाल्या पाहिजे, काय काय गोष्टी आपण करू शकतो यांचा अभ्यास करून त्यांचं एक सविस्तर विवेचन आपण ज्या ज्या शक्य असेल त्या त्या सर्व व्यासपीठावरती आपण मांडण्याचा प्रयत्न करावा. आणि मला असं वाटतं ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे, कारण की याच्यामुळे आमच्या खानदेशाला वेगळ्या प्रकारची पाण्याच्या बाबतीमध्ये दिशा मिळणार आहे. एक छोटंसं उदाहरण सांगतो. फळ पद्धतीच्या बंधाऱ्याच्या बाबतीमध्ये आपण फार काही बोलतो, परंतु ज्या फळ पद्धतीच्या बंधाऱ्यांचा एक फार मोठा प्राचीन इतिहास आहे. माझ्या तालुक्यामध्ये ज्या धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचं मी प्रतिनिधित्व करतो त्या तालुक्यामध्ये एकोणीस एकोणावीस पद्धतीचे एकोणावीस पांझरा नदीवरती फळ पद्धतीचे बंधारे आहेत. म्हणजे ते साक्रीच्या बॉर्डरपासून तर आमच्या शिंदखेड्यापर्यंत त्या ठिकाणी बंधारे बांधले.